ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रीगोंदा नगरपालिका निवडणूक प्रक्रियेला वेग आला आहे. शहरामध्ये सुरू असणाऱ्या विविध प्रचार सभा दरम्यान स्थानिक विकासासंदर्भात मुद्द्यांची मांडणी केली जात आहे. अशाच एका कॉर्नर सभेमध्ये आमदार विक्रम पाचपुते यांनी आगामी चार वर्षांच्या कालावधीमध्ये तालुका आणि शहरामध्ये विविध शासकीय योजना राबवण्यास अधिक वेळ उपलब्ध होणार असल्याचं म्हटलंय. विधानसभा निवडणूक आधी पार पडल्यामुळे आता नगरपालिका निवडणूक होत आहे, त्यामुळे स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधून प्रलंबित विकास उपक्रम नियोजनबद्धरित्या पुढे नेता येणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. शहरामधील कामांच्या दर्जाबाबत बोलताना त्यांनी सुयोग्य नियोजन आणि देखरेखीस प्राधान्य देण्याची गरज व्यक्त केली आहे. दर्जेदार कामांना प्रोत्साहन देणं आणि कामांच्या गुणवत्तेबाबत नागरिकांनी केलेल्या सूचनांवरती प्रशासनासोबत समन्वय ठेवून कारवाई करणं आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलंय. नगरपालिका निवडणुकीमध्ये नागरिकांनी जागरूकपणे सहभाग नोंदवावा, तसेच शहर विकासासंबंधीच्या मुद्द्यावरती चर्चा घडावी असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केलंय. शहरासह वाडी वस्त्यांमधनं नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे असं देखील त्यांनी म्हटलंय.
नाही, प्रतिसाद खूप उत्तम आहे आणि आम्ही मतदारांना नुसतं मतच मागत नाही आहे, तर त्यांना आम्ही आश्वासित करतो आहे. कारण काय काय होतं की नगरपालिकेची निवडणूक आधी पार पडायची आणि नंतर विधानसभेची निवडणूक असायची, तेव्हा अनेकदा नगरसेवकांवरती जो कंट्रोल पाहिजे एक लोकप्रतिनिधीचा तो राहत नव्हता. पण सुदैवाने आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि चार वर्षानंतर आता विधानसभेची निवडणूक असणार आहे. त्यामुळे आम्ही आमच्या तेवीसच्या तेवीस उमेदवारांना ज्यावेळेस उमेदवारी जाहीर केली त्यावेळेस त्यांना आम्ही म्हणजे काय म्हणणार तंबी दिली होती की जर आपण आपल्या कामामध्ये कुठेही आम्हाला चुकीच्या पद्धतीने काम होतं असं आढळून आलं तर तुमच्या कामामध्ये तसं पाहिलं तर आम्हाला कोणाच्या कामात हस्तक्षेप करायला आवडत नाही, पण चुकीचं काम होत असेल तर त्याच्यामध्ये हस्तक्षेपही केला जाईल आणि जर गरज पडली तर पूर्ण कंट्रोल हा घेतला जाईल. ह्या तेवीसच्या तेवीस म्हणजे दो बावीस नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ह्या सर्वांना आम्ही ताकीद पक्षाच्या वतीने दिलेली आहे आणि तेच ग्वाही किंवा तेच आश्वासन किंवा तोच विश्वास जसा या जनतेने माझ्यावरती विश्वास टाकला होता तसाच विश्वास या तेवीसच्या तेवीस उमेदवारांवर टाकावं असे आम्ही जनतेला विनंती करतोय. आणि प्रतिसाद खूप सकारात्मक मिळतोय, जनतेमध्ये उत्साह आहे, उत्सुकता आहे, उद्याच्या विकसित श्रीगोंद्याचं स्वप्न आहे, हे स्वप्न साकार करण्याच्या दृष्टिकोनातून आमची पावलं चालू आहेत.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.